अं, कणकवली नगरपंचायत सतरा प्रभागासाठी आज निवड होते, नगराध्यक्षपदाची निवडणूक होत आहे. अं, सगळ्यात जास्त मतदान होण्याची शक्यता आहे. अं, नगराध्यक्ष आहेत, माजी नगराध्यक्ष, काय सांगाल? अं, उत्स्फूर्तपणे सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे, स्वयंस्फूर्तीने लोक आता मतदानाला यायला सुरुवात झाली आहे. एकंदरीत तुम्ही देखील इथे आलात, काय सांगाल?
अ, मतदानाचा टक्का मला वाटतं वाढेल, कारण अ, प्रत्येक बूथवर मी जातोय तर अतिशय उत्स्फूर्त अशी गर्दी आहे आणि काही जणांना स- अशी वाट असं वाटलं होतं की सातची वेळ आहे, सात ते सहा असं वाटलं होतं, पण साडेसात ते साडेपाच अशी वेळ असल्यामुळे काही ठिकाणी गर्दी झाली. पण मतदानामध्ये मतदारांना उत्सुकता आहे की मतदारांनी ठरवलेलं आहे की कोणाला मतदान करायचं आहे ते, त्याच्यामुळे उत्स्फूर्तपणे मतदार बाहेर आलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या अभ्यासाप्रमाणे कणकवली शहरामध्ये आजपर्यंत अ, जेवढं मतदान झालं नाही नगरपंचायत निवडणूक निवडणुकीला, त्याच्यापेक्षा जास्त मतदान आजच्या निवडणुकीला होईल.
सर्वाधिक मतदार ह्या मतदार ह्या प्रभागामध्ये आहेत अकराशे ते तेवीस दरम्यान, त्याबद्दल काय सांगाल? आणि तुमच्या अं, म्हणजे मिसेस म्हणजे सुप्रिया नलावडे यांचा हा मतदारसंघ प्रभाग आहे,
सगळ्यात सर्वात अ, कणकवली शहरामध्ये सर्वात जास्त मतदार अ, स- प्रभाग क्रमांक सात मध्ये आहेत, अ, त्याच्यामुळे अकराशे तेवीस मतदार आहेत, त्याच्यामुळे हायेस्ट मतदान हे या प्रभागामध्ये होईल.
सतरा प्रभागामध्ये देखील तुम्ही फिरताय, काय परिस्थिती आहे?
अ, अतिशय चांगलं, मी तुम्हाला तेच सांगतो ना, सकाळपासून अ, गर्दी झालेली आहे, मत प्रत्येक बूथला गर्दी झालेली आहे. मतदारांमध्ये जागरूकता अ, चांगल्या प्रकारे प्रशासनाने केली, अ, उमेदवारांनी केली, त्याच्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे अ, आणि टक्केवारी वाढेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे अ, तुम्हाला स- साधारण तीन वाजताचा आकडा तुम्हाला समजेल की माझ्या अभ्यासाप्रमाणे पंच्याऐंशी टक्के मतदान होईल असं आताचं चित्र आहे.
निश्चितच हे होते माजी नगराध्यक्ष समीर नलावडे. पंच्याऐंशी टक्केपेक्षा पर्यंत मतदान होईल असं सांगितलं. आपण या कणकवलीच्या या भालचंद्र महाराज शाळा अ, च्या इथे आहोत आणि अजून पण बघतोय की मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि ज्येष्ठ नागरिक असेल, त्यानंतर मग अ, अ, महिला असतील यांनी देखील मतदानाला सुरुवात केलेली आहे. आपण सकाळी सात वाजल्यापासून मतदानाच्या रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या आणि तसंच बघितलं तर साडेसातचा टायमिंग होता, पण बरेच जण सात वाजल्यापासून इथे आपल्याला अ, आलेले दिसले आणि ह्या मतदानाच्या रांगा आता वाढत चालल्या आहेत. सकाळी जे कामावर जाणारे लोक असतात बरोबर अ, बऱ्यापैकी असतात, त्यामुळे हे आता अ, सकाळी लवकर अ, म- मतदान करून कामावर जाण्या जाणार आहेत आणि त्यामुळे आता मतदानाचा टक्का यावेळी वाढण्याची शक्यता आहे. आपण बघितलं तर सध्या मोठी गर्दी आपण सर्वच प्रभागात सतराच्या सतरा प्रभागामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. उमेश बुचडे, Kokansad Live, Kankavli.